तर फक्त फडणवीस, गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच आहे. म्हणून फडणवीसांनी फडणवीस साहेबांनी संधी घ्यावी आणि ही दिली संधी याचा फायदा उचलून मराठ्याच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी फडणवीस साहेबांनी करावी. आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही आणि एक शब्दसुद्धा मी या पाच सात दिवसात राजकीय बोलत नाही. मला त्या वळणावर नेऊ नका. मी जर त्या वाटेवर आलो, तुम्ही जर नाही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केली तर मग म्हणायचं नाही माझ्या नावाने पाडापाड्या कशा झाल्या, उभा कसे केले, निवडून कसे आणले, मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने, वाटोळं का झालं इतकं राजकीय त्यांचं.
फोन कधी इतक्या वेळ हात अल्टिमेटम शेवटचं.
ते त्यांनी ठरवायचं त्यांना काय वाटतं, ही संधी वाटती का ह्या संधीचं सोनं करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवावं, अर्थ त्यांनी काढावा. आता मला माहीत नाही काय. आम्ही प्लेन आहेत एकदम प्लेन.